चला हो लवकर. अहो तुम्ही हात काढा, कोणतरी बघेल.
ए कोण बघन म्हणजे
कोण बघेल काय तुम्हाला नाही माहिती काय झालंय ते.
इकडे लवकर पाऊस आलाय.
हा हा थांबा, इथेच थांबा, इथेच थांबा.
हे कोणतं आहे का? बरं काय म्हणते बोल.
काय म्हणते काय काय म्हणते? अहो लय प्रॉब्लेम झालाय.
काय तिकडे काय पळती?
मग कुठे बसू तरी कुठे?
बसायचं नाही, उभ्यानच बोल, काय बोलायचं बोल, काय म्हणते बोल.
अहो माझ्या नवऱ्याला संशय आला आपला.
येऊन दे ना मग, ते काय बरोबर
काय येऊ देत ना, एवढं निवांत मला उत्तर देता येते.
वरून आपलं लपड आहेच दुसरं.
अहो माझा संसार उद्ध्वस्त होईल, भरलेला संसार.
तुझ्या करता म्या माझी बायको काढून दिली, गेलं ते ना.
अहो सगळं बरोबर आहे, पण मला दोन मुलं आहेत, मी त्याला टाकून सगळं सोडून तुमच्या बरोबर नाही येऊ शकत.
माझं एक पोर बायको म्या काढून दिले मायरा तुझ्या करता खास.
अहो मला माहिती आहे तुमचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, पण मला असं सगळं सोडून तुमच्याकडे नाही येता येत ना.
मग मग मी जाईन तुझ्याकडे काय.
नाही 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 अहो आता पाच सहा वर्ष झाले आपण सगळ्यांपासून लपूनच भेटत होतो ना, आणि जे काय करायचं ते करत होतो, पण आता तसं नाही राहिले ना. लोकांचे डोळे असतात व आपल्याकडे, समजत नाही कोण कुठून कसा बघेल ते.
मी काय म्हणतो, आपल्या प्रेमात जर कुणी आडवा आला ना त्याला कापाय सुद्धा तयारी मायामध्ये.
काय डोकं फिरले का तुमचं? काय तुरुंगात जायचंय का तिथे खडी फोडायला?
मी तुर्गा जाईन परत जो मध्ये आडवा पडला ना त्याचं मी काटेच काढून टाकीन.
बरं ऐका ना, मी काय बोलते, आपण भेटूया. आपण आता कसं बोलले रोज रोज भेटत होतो, आपण आठ दिवसातून पंधरा दिवसातून भेटूया ना मग.
नाही मला नाही जमलं ना, तुला माहिती आहे ना. ये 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 मोकळा जर नाही मला दिसला ना माय उचल टाकू तिने.
पण श्रीपत आता तशी सिच्युएशन नाही राहिली, परिस्थिती बदलली आहे खूप.
तू बदल नको करू बोलण्यात. तू काय मला म्हण, तू तू माझा जो असेल तर तुझी बायको काढून मी दिलं का नाही काढून?
अरे मला सगळं मान्य आहे, पण माझं प्रेम तुझ्यावरच नाही कमी होणार. एकदम प्रॉमिस, एकदम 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 पक्का प्रॉमिस. तुझ्यावरचं प्रेम आहे ना माझं बिलकुल कमी नाही होणार. पण असं रोज भेटणं आता खूप अवघड होऊन बसलंय रे.
बरं मी काय म्हणतो, तुला नेमकी अडचण कोणची मोठी अडचण कोणची?
कुणाची नवऱ्याचीच अडचण आहे मला नाही काय.
ये ये काम करू का करतो का त्याचा कार्यक्रम?
हा काय कार्यक्रम, रोज तो तो पितोच असतो आणि रोज तू त्याला पाजून झोपवत असतो. आता अजून काय कार्यक्रम करणार?
नाही नाही त्याचा काय कार्यक्रम करून टाकला असता ना.
आता काय त्याला अजून पाजणार आहेस
नाही नाही इकडं पाठवला असता ना
इकडे? म्हणजे
वर डायरेक्ट.
वर काय डोकं फिरलंय का तुझं?
मग त्याला काय काय दहा रुपये
आपल्यावरती आरोप येईल की बायकोने मारला म्हणून असं काही.
करू काय ते सॉंग डॉंग गाठे.
तू म्हणतोस ते पण
तो आम्हाला सपोर्ट असला ना ते काय एवढं आपलं झुराळ आहे फक्त घासरायचं हातातून.
ते पण बरोबर आहे, पण कुणाला संशय आला तर?
कसं कसं काय कोणाला
आपण जाऊ तिकडे तुरुंगामध्ये.
हम्म तुरुंगात जायला आपण एवढे येडे का?
अरे पण पोलीस किती शातीर असतात तुला नाही माहिती.
फरार होऊन जाऊ आपण बस.
म्हणजे पळून?
हम्म जाऊ पाहिजे एम पी बिहार चांगलं तिकडं बघू.
तेवढा पैसा आहे का तुझ्याकडे?
आहे तुला काय करायचं? आपल्याला पळून जाय करतोय ना, जवळ पाच एक लाख रुपये ठेवले आपल्या खात्यात स्पेशल.
हम्म काय बोलतोस? आणि दोन पोरं माझी
बायकोचे दागिने जवळ ते पाच एक लाखाचे, दहा एक लाखाचा ऐवज आहे.
असं म्हणतोस का? पण त्याला मारायचं कसा?
त्याला काय मारे काय लागत? डेकडासारखं घसरून टाकायचं.
मी काय बोलते, तू विष आहे ना, विष ते घेऊन ये, म्हणजे लोकांना सांगता येईल की हा हार्ट अटॅकने मेला म्हणून. असं काहीतरी करावं लागेल, नाही तर तोंडावरती उशी दाबून त्याला मारला पाहिजेत.
वीस प्याला ना, वीस प्याला ना तो चिकन होती तिची पोस्ट मार्केटमध्ये.
तुला माहितीये का, आजकाल तो रोज माझा छळ करतो.
कोण
कुणाला भेटायला गेले एवढा उशीर काय झाला, दुकानात जरी गेली ना लवकर नाही ना आली तरी पण मला कानाखाली मारतो आणि खूप छळ करतो रे श्रीपत तो माझा.
बघू बघू
पहिला नव्हता तर असा, तर मला असं वाटतं त्याचे कोणीतरी ना कान भरलेत असं त्याने मला ना असं एवढं परेशान करून ठेवलंय ना.
जो भरणारे मध्ये आडवाला ना तो सुद्धा जागणार नाही, तो सुद्धा जागणार नाही आपल्या हातून.
तुला माहितीये त्यांनी काल रात्री मला एवढे मारले ना, मला जेवण पण नाही दिलं.
बस चल, नको नको रडू नको, मी हाय. चल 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 आता कोणतरी आता टाइम झाला, चला आता
मला पण त्याचा आता लय राग येतोय. चला चल चल, पहिले थांब, कुणी बघते का बघू दे.
आहे कोणी?
नाही नाही ये ये.
चल.
अरे ही कुठे गेली बा? अजून दिसत नाही घरी येईल. हां, मग कुठं जाते ही? सांगून जायचं ना मग, का मैत्रिणी चालले का कुठे चालले?
काय चाललं बाबराव?
काय काय चाललंय? बसले आराम आराम कर राहिलो.
हम्म लय आराम आहे.
हा मग काय पाऊस चालला बाहेर, घराच्या बाहेर निघता आहे ना.
हा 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 बरोबर आहे. नको नको घराच्या बाहेर, तू घराच्या बाहेर निघायचं नाही.
श्रावण महिना, हा श्रावण महिना चालू झाला.
हा कसं आहे माहिती का, तू जेवढं घरात राहशील तेवढं लोकांना फायदा होईल.
हा हा का?
मग
हा म्हणजे
बस घरामध्ये अंडी देत.
मग मग घरात फायदा कसं काय होईल?
हा
कस काय फायदा होईल?
होईल बा असंच आता, असेल काही फायदा. वहिनी कुठे?
काय घरी नाही ते कुठे गेले काय बाहेर?
हा
मला विचारून नाही गेले कुठे गेले काय?
हा ना, तुला काल काय विचारलं आता गरज नाही राहिली ना.
काय ते तू आज काय बोलून राहिला?
अम्मा तुझी काय गरज राहिली तिला?
अरे नवरा आहे मी तिचा का आज थोडंच.
हा नवरा आहे दुसराच कोणतरी, म्हणजे दबून जाता बा तिचं आलं.
मग काय
तुझी काय गरज राहिली बा असं तिला?
काय सामा बोलत तू?
हा बाबूराव, अरे सगळ्या गावात चर्चा चालू आहे, अजून तुला कळाना?
कस काय बोलत असं मला?
हा
अरे तूच गावापैकी तूच म्हणला भाऊ मला असं, गावापैकी तूच बोलतो.
हा लोक म्हणते नाही तू असं बोलून बसतो, काल कोण तुला काय म्हणाल?
विश्वास नाही तुझा आला. हं?
नाही ते बरोबर तू म्हणते विश्वास नाही.
मग
मी तो काही पाहिलं काय मा बायकोचं?
पाहिलं का?
हां हे
काय आहे? कॉपी कोणाची?
छ्या.
शिरपतरावची कॉपी आहे ना?
हम्म.
अं, कोण आहे?
का शेरपे
अं, कुठं हात ठेवले?
आईला काय बा आता.
हां,
नाही आता या शेरप्या काय ना मला पावाच लागेल बघ.
मला आहे ना, मला शंका होती का तुला खरं वाटणार नाही.
हम्म.
मग आता त्यासाठी मी डायरेक्ट फोटो काढून आणले तिथंच.
तो फोटो कुठं काढला? कुठून आला का तू?
हा, प- कळून नाही दिले मी.
अरे बाप, तुला पाहिलं का नाही?
हा, तुला काय शाळेला पाहिलं बरोबर सापटीतून मारलं नाही, मला कसं काय पाहतील, सापटीतून बरोबर काढलं मी.
नाही ना. नाही आता मी ना घरी येऊ दे मा बायकोला, तिचं कामच करतो आता.
हां हां बाबा बंदोबस्त कर, हाय तेवढी इज्जत जाईल माहिती का?
नाही नाही तिला आता जागेवर संपायचं मग.
हे का हे का नाही, मारू बिरू नको, समजून सांग, भले माहेर काढून दे.
नाही आता लय टेन्शन वाढलं,
हा लय हे काम चांगले नाही.
टेन्शन वाढलं आता मला.
मग
तो बरं झालं दाखवलं बाबा, पुरा असं दाखवलं ना तो.
दाखवलं म्हणजे या बाई भाऊ पुराव्याशी दाखवलं, कारण मला माहिती आहे तू कोणाचं खरं मानणार नाही.
बरोबर.
आणि बरं एक तर तुझी शिबी लई चांगली राहते ती बाई, तुला काही कळू देत नाही.
नाही बा समजून देत नाही ना.
हा एकदम गोड बोलून कार्यक्रम करते.
ते आहे पाय आता तर आज मोकळं दिसलं मला, म्हणजे हे शेण खायला जाते नाही का.
हा हा मग शेण खायचीच कामं नाही, मग काय आहे?
बरोबर.
जाऊ दे बाबा, तुझ्या घरातला मामला आहे, हाय भाऊ पण जवळचा माणूस आहे म्हणून मी तुला सांगितलं.
हम्म.
बाकी आता तुला काय करायचं का तुझा काय सपोर्ट आहे?
नाही रे बाबा मला म्हणजे म्हणजे तर मग लोक तर मला म्हणजे बाडकाव तू.
हा मग मला असं असं म्हण, मी तेच म्हणलं बा एवढं जे चालत मग.
हा नाही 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 मी तिचा आज बजेटच करणार आज नाही.
हा ना,
तो तो जर दिसला त्या सुद्धा बजेट करतो.
हा ते आहे का? मला वाटलं काही तुझं आलंच काही सपोर्ट आहे काय बा असं.
हा नाही तू आयला असं कोणी सपोर्ट देत असतं का बायकोला?
काय सांगा लोक करते दोन पैशासाठी.
नाही रे बाबा मला काय कमी पडलं.
हा
हे पेटात ही झाली रे मावलं ये पाहिलं तर मग काय करतो त्याला?
नाही ते तर आहे. नाही तुझं आलं तर लय बा इकडं भरपूर आहे. म्हणजे बाईनं असं नाही करायला पाहिजे बा.
नवऱ्याच्या आडून जर ती करीत अशी म्हणलं मग कोणता नवरा दम काढेल तुम्हीच सांगा.
हम्म? नाही चुकीचं आहे, नाही करायला पाहिजे असं.
एकदा कळाल्यावर हा नाही तिचे दोन तुकडेच करतो डायरेक्ट.
नाही तुकडे बिकडे नको करू बाबा, तू रिकामा जेलमध्ये जाऊन बसशील.
जाऊ जमा जेल बघायला लागलं चालेल, पण हिचा बंदच बंदोबस्त करतो डायरेक्ट.
हा हा का काय माहिती का या गोष्टी चांगल्या नाही आहे. बरं चल येऊ का मग?
नवरा असताना बायको जर अशी करते म्हटलं काय उपयोग
नाही पहिले लय चांगली होती बा, यायची आल्यावरती बसायची, बोलायची, चहा पाणी करायची. पण हे अलीकडं ना ते वहिनीचे लक्षणच आपल्याला चांगलं दिसून नाही राहिलं.
नाही. पण हा लय माहिती तर हा आहे ना शेरप्या एखाद्याच्या घराचा नाश करायला लागला का तो शेवटपर्यंत नाश.
हम्म? अरे बाबा त्या ठेके केला त्यानं ठेकीच्या घराचा नाश केला ना.
आणि मग सांगा बरं पडलं ते पोरं उन्हात आणा त्याचे.
मग राजरोज जायचा, तिचा नवरा गेला तिला सोडून.
हं हिच्या आईच्या नालायक जावायची शिका. हां
मग जाऊ दे, त्याचं कोणतं चांगलं होणार आहे.
हा ते असं इकडे तिकडे तोंड घालीत राहील.
हं? हा, त्याची बॅग कोण त्याच्या जवळ आहे? हं?
तो खालून साडला पाहिजे बा, खालून साडला पाहिजे.
हा, सडल सडल तो खाल नाही सडल सडल. अशा आता लोकांच्या घरात वाढले होते, खालून सडलच तो.
हा लेकरा हा नाही पाहतो आता मी.
हं? पण पाय मग तेवढं पाय बा, नाही तर मग काय आहे? हा, अरे मला एक दोन जण बोलले म्हणे बाबूराव, अरे म्हणलं मग तुम्ही सांगा, ते म्हणे नको बाबा, कोण रिकामटा बाबूराव डोकं लावील. हं?
बरोबर, लोक बेचारा कसं काय सांगायचं बुवा, मग या गोष्टी बोलायच्या राहते नाही.
लोक द्या ते म्हणजे लय घाबरत आहे मग. बरं ते काय आता मी माझ्याकडे पुरावा होता म्हणून ते आता तुझं आणि माझं भांडण झालं असतं.
हा मग तू आहे
हा मग अरे तुझ्या बायकोशी आज सांगू राहिले म्हणले होते, भांडणच भांडणच होईल ना.
मग वय ये भाऊ ये.
चल येतो मग. हो चल.
नाही आता मला लय टेन्शन वाढ डोक्यात आता. आता येईल मी सोडित नाही आता, हिचा फैसलाच आज. हम्म. चला आता मी आता नाही थांबत आता. आली काय?
आले काय म्हणजे?
हा कुठे गेली होती?
इकडे गेले होते जरा मैत्रिणीला भेटायला.
हा ना एवढा उशीर
हा हा थकली खूप.
आले गाव कोळप आहे ना?
झालं का चालू?
हा ना झालं चालू तर दात वाढव आता.
झालं चालू? घरात पाय घरात पाय दारात पाय की तुमचा संशयाचा ना कधी डोक्यातून जाणार नाही वाटतं तुमच्या.
संशय खरं सांगा.
खरं सांग म्हणजे मी कुठे गेले होते?
हे बघ रात्री रात्री सुद्धा तो मला भांडण होईल माहिती ना याच याच्यावरून, बरोबर?
तुम्ही फोन फोन करून विचारा.
पण आज मला पुरायचं तुला माहिती ना आता, तू आता गच्चून दाबीला.
पुरावा?
हा कुठे गेली खरं सांग.
कसला पुरावा? मी इथंच गेली होती, इकडं पार्लरमध्ये गेली होती मी.
पार्लर गेलती आता मै मैत्रिणी का म्हटली आता पार्लर मध्ये म्हणती.
हो, मैत्रिणीला घेऊनच पार्लरमध्ये जाणार ना मी.
खरं सांगते का?
हे बघा, अहो तुम्ही मला मारताय काय?
हे बघ खरं सांग.
हे बघा, मी आहे ना मी आहे ना तुमचा रोज मार मार खाते, समजलं ना?
हा खरं सांग, नवरा तर कुठे जात सांग, सांग लवकर.
मी खरं बिरं सांग म्हणजे काय? हे बघा, माझं माझं डोकं खाऊ नका.
ये बाय
मी मी रोज हा तुमचा मार आहे ना सहन करणार नाही, समजलं ना? वैतागले मी तुम्हाला आता खूप जास्त.
ये बाय खरं सांग, सांग कुठे गेलती, खरं सांग कुठे गेलती?
काय खरं सांग? हा खरंच सांगते मी. मी गेले होते मैत्रिणीकडे गेले होते, पार्लरमध्ये गेले होते तिला घेऊन.
तू शिरप्या सांगा नव्हती आता, शिरप्या सांगा होती का नव्हती सांगा, सांग लवकर, सांग लवकर.
काय शिरप्याकडे? मी नव्हती शिरप्याकडे.
रे बाय इकडे ये रे बाय.
अहो मी नव्हती शिरप्याकडे, मला सोडा.
काय काय खरं सांग, शिरप्या सांगा तू होती का नव्हती?
मी
सांग लवकर.
असं तुम्ही काय करणार आहात? काय करणार आहात तुम्ही?
हा काय करणार रे तुझ्या आईची?
काय करणार?
हा काय म्हणते काय म्हणते? हा
मार याला, मार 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 याला, मार मार. मेला का? मेला?
हं? गेला मग करायला गेला.
मेला का शिरपा?
गेला तू.
गेला? अरे बस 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 बस. अरे अरे बस ना बस. अरे गेलाय तू. बस बस बस. इकडे बस.
आता काही भीती राहिली का?
भीती काहीच नाहीये, पण आता ह्याच्या पुढचं काय करायचं आपण?
याला डफून कुठं करता?
काय?
डफ कुठं करता?
अरे मला काय म्हणायचंय, ह्याला असंच इथं पडू देत. मला जर कोणी विचारलं ना की तुम्हाला कसं म- म- माहिती नाही की नवरा मरून पडलाय, तर मी सांगेल की मी माहेरा गेली होती म्हणून असं.
काहीतरी झालं बाहेर टिकाऊन मेलो
हा, तू पैसे बिशे सगळे आणलेस ना बरोबर?
सगळे बॅग बिग भरून ठेवलं सगळं, काय अडचण नाही.
सगळं भरून ठेवलंस ना बॅगेमध्ये? ठीक आहे, मग आपण पळूनच जाऊया. ठीक आहे, आपल्याला कोणी बघण्याच्या अगोदर नाही का आपण.
कुलूप बिलूप लावून घ्या तुम्हाला.
हा
मला मी घरीच नव्हते. बरं एक काम कर, तू आतून कडी लाव.
हा, हातून काढले होते आणि दुपारची वेळ ना, सगळे झोपलेले असतील.
नाही नाही, तू आतून कडी लाव, मी वर पत्रा खोलू, वर उडी मारून जातो.
हा, असं इकडून?
हो.
अरे पण तुला,
अरे पण संशय नाही ना त्याला, मग लोक म्हणते नाही याला आतून कडी लावून येणार, जीवाचं काय ते करून घेतलं.
हा ते पण बरोबर आहे, पण तू शक्कल खूप चांगली लढवलीस. तू ते उशीने तोंड दाबलंस ना, ते बरोबर केलंस तू.
हा मग
उशीने तोंड दाबायचं.
तो इतका बा डोळ्यात काटा उभा राहिला होता. आता काय भीती होती
हम्म.
बरोबर केलं, बरोबर केलं, सगळं
काय
अरे काजल, ये ना, चल ना, तुला चाय देते, चल.
सगळं बरोबर केलं, बरोबर केलं.
नाही नाही.
नका ना, नका ना, चाय नका देऊ, काहीच नका देऊ मला चाय बी.
हे भाऊजी आले होते असंच घरी भेटायला.
हा हा भाऊजी मला माहिती आहे ते कुठं येत्या काय येत्या, रोज येत्या.
आई, हा
गेले का?
झोपले
गेले गेले
हा
नाही, झोपले
ना?
नाही
झोपले.
हा झोपले.
झोपले ते. जास्त पिऊन आले ना.
हा विल्हेवाट झोपताना लावायची का मेळा मारल्यावर लावायची विल्हेवाट?
काय? अगं काजल,
हा का मला थोडी लावती का?
अगं मी सगळं ऐकलं तुम्हाला.
सगळं ऐकलं.
अहो इकडे या ना तुम्ही.
कसं कसं करायचं
नको नको नको.
काय
तू आहे ना काय, तू काय केलंय, तुझा नवऱ्याचा खून करून त्या बाईचा अंगावर हात नको लावू असे लांबून बोल, खरंच खोटे, लांबून बोल, लांबून बोल.
हा मग ते सायसच बंद राहिले, दोघांनी मारले दोघांनी.
हा
अगं काजल, तसं काय ना.
हा अगं
अगं
बर.
काजल तसं काही नाही.
अरे तो मरेल नाही, तू हात लावतो, हात लाव मेला
अगं ते पिऊन झोपलेले. थांबव जरा.
मरेल नाही, मरेल.
का? मग मर तोंडाला हात लावून मेला का तो?
हा
काजल, अ, मी काय सांगते, अ, चल आपल्याला साडी वगैरे आणायची होत्या ना.
मरेल नाही तो,
नका नका नका, तू सगळा प्लॅन केला, मला माहिती काय काय करायचं, सगळं ऐकलं मी आता, मी सगळं ऐकलं.
नाही मरेल नाही तो.
तुला माझ्या घरात लय लक्ष द्यायची गरज आहे ना.
तू तू एक दार बंद केलं, दुसरं दाराने आले मी.
दुसरं दारा नाही.
हा.
हा, तुला माझे सगळे दरवाजे माहिती असतात नाही का?
हा दार हा
तुझं लय लक्ष असतं ना माझ्यावरती.
आता मी जाते पोलीस स्टेशनला.
काय
हा नाही बरोबर
पोलीस स्टेशनला
काजल, काजल इकडे ना, इकडे ना.
बरोबर.
नाही, दोघांचं नाव सांगणार आहे मी आता.
नाही नाही बघा पोलीस स्टेशनला झालं पाहिजे, झालं पाहिजे.
नाही
तो नवऱ्याचा खून केलाय,
काय तुम तुमचं काय डोकं फिरलंय का?
तो नवऱ्याचा खून केलाय.
मी थोडं खून केलंय
हाय तू बी होता बाबा.
हा होतो ना, होतो होतो.
हा तू रोज येतो, मला काय माहिती का कृपया.
बर बरोबर वहिनी,
काय? नाही, रोज नाही येत ते.
हा हा
हो वहिनी, तिचा कन्फर्म गेला का पाहते.
मेलं का काय? मेलच आहे.
हा
अगं नाही ग, तू शांत झोपलेले आहे की नाही हो?
झोपलेले. हा मग एवढा
अं, जास्त जास्त दारू प्यायले.
आम्ही ना आम्ही ना वहिनी ढोंग केलं, ढोंग त्याला महाराज.
माझा आवाज ऐकला भाऊजीला गाढ झोप लागली.
हा हा ढोंग केलंय.
ओ ढोंग केलं का? मग उठवा ना, ढोंग केलं तर.
हो. अ, न-
उठून उठून ते पेले पेले पेले.
अगं काय नवऱ्याला मारूनची मारून बाबाला घेऊन आणि ढोंग करते तुम्ही.
ए वहिनी या बाय.
अहो अगं काजल, तसं काय नाही ग, तुला विश्वास नाही का माझ्यावरती? अ, हा
तुझ्यावर तुझ्यावर काय विश्वास ठेवू मी?
अ गेला असेल ना तर आम्ही तुमचं मिटून टाकू, फक्त एकाने त्या काना होऊ द्या तुम्ही.
हा काय मिटवायचंय? हा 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 गरीब आहे मी.
हा काजल, मी काय बोलते हे बघ ना, अ, तू एवढी गरीब आहेस, अ, पा सहा महिन्याचं भाडं दिलं नाहीस, मंगळसूत्र तुझं घाण आहे, हे हे साधं घालतेस, आपण प- प- पैसे देऊ ना तुला, पैसे पैसे.
कोणी सांगितलं तुला? हा असं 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 म्हणजे तुमच्या सामील करायचंय मला.
हा बस ना बस ना बस ना.
मला का बस होते बाय.
आ-
मी काय एक लाख पाहिजे का दो, दो, दोन लाख पाहिजे मिटवायला?
हा
हा अ,
अरे तुम्ही एवढं पापेचं काम केलेलं आहे, मला तुमचा पैसा नको, म्हणजे तुम्हाला मा- तुमच्यामध्ये मी सामील हो.
नाही नाही आम्हाला नको जाऊ, आम्हाला नाही आम्हाला.
हा हा
ऐका ना, मी काय बोलते, अ, अ, दो- ते मोठं मंगळसूत्र हिला दिलं तर अ, सोन्याचं अ, तीन तोळ्याचं आहे ते.
अगो बाई किती ग तू हे.
अरे ऐक आहे आहे मी काय म्हणतो चंपी, तिच्या पुरीचं आहे ना टोटल लग्न आपण करून देऊ.
हा नवऱ्याला मारून नवऱ्याचा घात करती.
हा काजल बघ, तुला कशाचीच कमी पडणार, आपण ताटा माटा तुझं नाव तुझ्या मुलाचं मुलीचं लग्न करू बघ.
हा एक सांगू का, जसा बी ना माझा नवरा लय सुखी आहे आणि मी बी सुखी त्याच्या बरोबर.
हा
नाही नाही पैसे नाही तर मागे सध्या ना.
एक सांगू का, माझा नवरा काय करायचं ते सगळं करेल, तुझ्यासारखं मी असं घात नाही करणार नवऱ्याचा.
अहो तुला माहिती का श्रीपद, श्रीपद माझी लय स- एकदम सक्की, एकदम चांगली जिगरी दोस्त आहे.
हाय? तू नवऱ्याला नाही झाली तुम्हाला मला होशील जिगरी मैत्रीण म्हणती.
काजल अगं म- मजाक करतेस ना?
हा सोड मला, हात नको लावू. मजाक नाही करते आता, चांगली मजाक नाही ते पोलीस स्टेशनला.
काय काजल काजल
हा तुला काय वाटलं?
वहिनी ओ वहिनी वहिनी हिला पटलं नाही, नवऱ्याचा खून करायला खरे पटलं नाही.
तू तू असं करू शकत नाहीस.
हा तुझ्या हातात बांधून बसलेला आता, नवऱ्याचा खून केला नाही आणि तिने केला, आणि तू काय करत होता? रोज येतो तिच्या जवळ.
यानं याचं मुंडकं दाबलं होतं ना.
लाज वाटायला पाहिजे लाज. त्या बाबासाठी नवऱ्याला मारलं तू. हा छ करत होता का करत होता?
तो छळ करत होता माझा रोज,
ह्या माणसामुळे करत होता, ह्या माणसाबरोबर हिंडती ना तू.
पण तू नीट पण सांगू शकत होता ना मला, रोज मला मारहाण करून उपाशी तापाशी ठेवत होता तो मला.
काय खोटं बोलती अगं, ते भाऊजी देवासारखा माणूस आहे आणि कसं खोटं बोलून राहिली. हा थोडं आहे का काय तुला? हा शरम सोड.
बरं बरं मी काय म्हणतो, आता ते जाऊन दे पुरी, आता याला काय करायचं?
हा याला काय करायचं, पोलीस स्टेशन जाते ना आता, काय करायचं ना ते पाहते आता.
अहो ऐकू घ्या ऐकू
काजल ऐक
हा
घ्या, पोलीस स्टेशनला जर गेली ना
ना ऐक ना.
हा
हिला हिला कोंडून टाकतील नाही तर मग तिथं कोण काय करीन व्यवस्था.
हा
हा ते तुमचं तुम्ही पाहा ना, करताना नाही तुम्हाला एवढं लाजा वाटल्या आणि एवढं लक्षात आलं का काय करायचं काय नाही करायचं.
बरं अ, श्रीपतराव एक लक्षात ठेव, अजून तुमचा आणि माझा काही संबंध नाही, तुम्ही निघा घराच्या बाहेर आणि मी असं सगळं सोडून देईल, फक्त आपण आपण एवढंच बोलायचं की त्याला हार्ट अटॅक आला म्हणून.
अगो बाय बाय बाय. हा हा काही संबंध नाही का तुमचा आता?
अ, बघ ना, मी तुला प्रॉमिस करते.
हा
बरं मी काय एखादा डॉक्टर तुम्ही ओळखीत आहे का डॉक्टर?
ते डॉक्टर नाही शोधता तिकडेच आणि तुम्ही तिकडेच वा.
डॉक्टर
मला पाहू दे त्यांना.
आ, ए, काजल, का- काजल ऐक ना, मी काय बोलते, अगं मी मी मी- मी तेच म्हणते, मी याच्याशी सगळे संबंध तोडून टाकेल आणि आपण मस्त अ, शेजारी.
हा, अगं मेले का गेले पाहू दे तर खरी. मारलंच आहे का तू आता काय? हा तू आता संबंध बी तोडले आणि काही बी केले, तुझा नवरा गेलाय. हा, मला काय करायचंय त्याच्याशी? मी पोलीस स्टेशनला जाणार म्हणजे जाणार.
नाही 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 काजल, काजल असं करू नकोस.
मला सांगू नको, मला सांगूच नको. पोलीस स्टेशनला मी जाणार आहे, मी जाणार म्हणजे जाणार.
नका वहिनी द्या सोडून, काय किरकोळ बात एवढं काय.
हा द्या सोडून. अहो तुम्हाला तरी लाज वाटलीच का बायको सोडून रे आता? हा, आणि घात केला घात.
अहो अहो माई बायको नाही ना, राग राग जाईल ना.
वा इकडं, इकडं वा तुम्ही, वा इकडं.
काजल मी सांगते ना, यांचा मी यांचा संबंध तोडून टाकेन.
थांब ना, ऐ तिचे जर बोट ठसले ना तिच्या हं, थांब का.
बाई म्हणजे गळा दाबलाय. हम्म.
खाली पड, खाली पड.
तुला गोडीच सांगत होतो, लाख रुपये घे गप्पस, तुझ्या पुरीचं लग्न करतो म्हणलं नाही ते तुझ्या ला लाडपुरी तू तिचे बरोबर चालतं याच्याबरोबर गेली ती.
गेली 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 आहे.
हां आता काय करते आता ना थोडं शांत होय. आता काय करते, एक काम करते का? हां काय ग चंपे, इथंच खड्डा घेऊन गाडून टाकते दोघांनी, इथंच खड्डा घेऊन गाडून टाकू, पण आवाज येईन.
हा काय
हां
दोन दोन खून केलेत आपण श्रीपत.
एकाच खड्डे टाकू ना.
अरे खड्डा खणायला भिंती असतात, भिंतीला कान असतात, क- कोणी ऐकलं ना तर ह्यांच्या घरी काय खोदकाम चालू आहे असं विचार करतील.
मी तर मध्ये आपल्या शेतात जीसीबीला खड्डा घातला असता, पण तू जीसीबीवाला म्हणून एवढा रात्रीचा खरा.
ते जाऊ देत रे, आता यांची विल्हेवाट काहीतरी प्लॅन कर, जसं आपण ह्याला मारायचा प्लॅन केला होता.
आता एकच प्लॅन आहे, आपल्याला पळून जाणं लय गरजेचं आहे.
हम्म हो ना, आणि मग ह्यांचं झेंगाट काय दाखवायचं?
ते म्हणते तेच एक काम करायचं, तू आधी बाहेर निघून जाय करायचं, मी आतून कडीला येतो, पात्र्यावरून उडी टाकून पाशार होतो.
हम्म हा
काय होईल जे चिकन नाही तिला पोलीस ते काय म्हणणार आहे, यांनी दोघांनीच काहीतरी करून घेतलं जीवाचं.
हा
कारण कसं माहिती आहे का, बाहेरून जर कडी लावली ना मग ती कुणीतरी घातपात केला आहे, आणि आतून कडी लावली का दुई दाराची कडी आतून लावून घेऊ आणि आपण फाटा सोडून जाऊ.
ठीक आहे ठीक आहे, चल चल चल, आता उशीर नको. माझी बॅग घेते, माझी बॅग घे घे. तू पैसे बिशे तर सगळं घेतलेस ना? बॅगा बिगा ते सोनं सोनं बिनं वगैरे सगळे पैसे कॅश.
सगळ्या बॅगेवर दहा लाखाचा संघ घेतलाय. आणि बाय मोबाईल बघ,
अरे तिचा दाबलेलं तोंड ते कुठं घेतोस?
मी काय होतो मोबाईल स्विच ऑफ करून ठेवी,
हा मी स्विच ऑफच आहे, माझा स्विच ऑफच आहे.
कारण तुला फोन करते माझ काय माझा कोणाचा नंबर नाही तुमच्या गावात.
तू चल ना, कोणी नाही तोपर्यंत चल निघून, चल लवकर इथून पशारू.